नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एक वाटी बेसन आणि हिरव्या वाटाण्यापासून रेसिपी बनवणार आहे. तर यासाठी इथं कांदा लागणार आहे. मध्यम आकाराचा कांदा मी इथं घेतलेला आहे, बारीक कट करून घ्यायचा आहे. आता इथं कांदा कट करून झालेला आहे. आता इथं मी बेसन घेतलेलं आहे. आता बेसनमध्ये एक कपभर पाणी टाकलेलं आहे आणि कालवून घ्यायचे. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथे पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता इथे एक चमचा तेल टाकायचे. तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायचे. आता मोहरी तडतडल्यावर लगेच याच्यामध्ये कांदा तळून घ्यायचा आहे. कांदा सोनेरी रंगामध्ये तळून घ्यायचा आहे, एकदम छान असा. आता याच्यामध्ये लगेच लसूण पेस्ट टाकून घ्यायची याच्यामध्येच. आता इथं कांदा तळत आलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. थोडीशी कोथिंबीर टाकायची याच्यामध्ये. अर्धा चमचा हळद टाकायची. लाल तिखट टाकायचे अर्धा चमचा मोठा. आता छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे. आता ह्याच्यात एक वाटीभर पाणी टाकून घ्यायचे. ज्या कपाने बेसन घेतलं होतं त्याच कपाने मी पाणी टाकलेलं आहे, एक कपभर. आता ह्याच्यात धने पावडर टाकलेलं आहे. आता थोडासा ओवा टाकायचा आहे, अर्धा चमचा ओवा टाकला याच्यात. आता इथं बेसन एकदम छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि टाकत असताना लगेच याला चमच्यानं हलवत राहायचे सारखंच. आता हे घट्ट होईपर्यंत अशा पद्धतीनं हलवून घ्यायचे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. तर बघू शकता एकदम छान असं घट्ट झालेलं आहे.
आता याला 10 ते 15 मिनटं असंच शिजू द्यायचं आहे मध्यम गॅसवर. आता याला झाकून ठेवायचे 10 मिनिट. आता 10 मिनिटानंतर मी याला आणखीन एकदा हात चमच्यानं हलवून घेणार आहे. आता इथं मी एक वाटी वाटाणे टाकलेत छोट्या वाटीनं. तर या वाटाण्यामुळे ही रेसिपी किंवा ही बेसन एकदम छान चवदार लागते. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आता इथं बेसन तयार झालेलं आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे बेसन. तर या हिरव्या वाटाण्याचं बेसन एकदा नक्की बनवून बघा, एकदम छान चवदार लागते आणि घरातल्या सर्वांनाच आवडेल अशा पद्धतीने बनवलेस. आता इथं गॅसवर मी एक तडका पॅन ठेवलेला आहे. एक पळी तेल टाकायचे याच्यामध्ये. मोहरी आणि जिरे लसूण पेस्ट टाकलेली आहे. थोडंसं कांद्याची पात टाकायची, कोथिंबीर टाकायची, एक चमचा तीळ टाकलेत मी याच्यामध्ये. आता ही फोडणी या बेसनवर टाकून द्यायची, तर एकदम छान चव लागते या फोडणीमुळे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.